नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मनपूर्वक आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली. निळकंठेश्वर पॅनल दणदणीत व मताधिक्याने विजयी झाला. अजितदादा पवारांची काल विजयी सभाही झाली. परंतु ह्या ह्या निवडणुकीच्या काळामध्ये जो विरोधी पक्ष सहकार बचाव पॅनल आहे त्याचं समर्थन करणारे फलटण तालुक्यातले प्रजागट प्रमुख यांनी शेतकऱ्यांना आव्हान केलं होतं की आपण सहकार बचाव पॅनलचे चंद्रनाथ तावरे यांच्या पॅनलला आपण मतदान करा. आज आपण त्याच विषयावरती बोलतोय. प्रजागट प्रमुख श्री प्रदीप चंदने, नमस्कार.
नमस्कार.
आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वातावरणामध्ये तालुका वेगळा होता, जिल्हा वेगळा होता, परंतु फलटण तालुक्यातला जवळजवळ एक पन्नास हजार टन ऊस माळेगाव सहकारी साखर कारखान्याला गाळप होतो आणि सभासदांची संख्या इकडे लक्षणीय आहे.
हो.
आज कालच्या विजयी सभेमध्ये माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मताधिक्य मिळालं, त्यांचा पॅनल निवडून आला, त्यांचा चेअरमनही निश्चित होईल. त्यांनी फलटण तालुक्यामध्ये श्रीमंत रामराजे, श्रीमंत संजीव राजे, नवनियुक्त आमदार सचिन पाटील आणि माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे आभार मानले. वस्तुस्थिती जर आपण बघितली की ठीक आहे, हे त्यांचं राजकीय साटेलोटा असू शकतं, परंतु चंद्रअण्णा तावरे यांचं आपण तिथं समर्थन केलं आणि जे सभासद मतदार आहेत त्यांनाही आव्हान केलं की ह्या पॅनलला आपण तिकडे मतदान करा. नेमकी काय भूमिका होती तुमची तिथे?
आता नुकतीच माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे नेते म्हणून सहकार बचाव पॅनेल चंद्रअण्णा तावरे व रंजन काका तावरे हे नेतृत्व करत होते आणि निव्वळ शेतकऱ्यांची भूमिका ते मांडत आहेत. आणि इथून मागची त्यांची पार्श्वभूमी जर बघितली तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या ऊसाला दर देणारं नेतृत्व म्हणून या दोघांच्याकडे ता चंद्रअण्णा तावरे व रंजन काका तावरे यांच्याकडे पाहिलं जात होतं. हा एकमेव मुद्दा आहे की त्यांना आपण पाठिंबा दिला होता, प्रजा गटाच्या वतीने पाठिंबा दिलेला होता. आणि खरं तर तसं पाहि पाहिलं चंद्रअण्णांना जेव्हा आम्ही भेटलो पाठिंबा देताना त्यावेळी ते म्हटले होते की पॅनेल जर निवडून आला तर चार हजार यावेळी दर द्यायचा आमच्या डोक्यात आहे. शेतकऱ्यांना चार हजार रुपये दर मिळाला असता जर चंद्रअण्णांचा पॅनेल निवडून आला असता तर.
आणि ही खूप महत्वाची गोष्ट होती.
दराच्या विषयी आपण तिथे पाठिंबा दिला.
दुसरी गोष्ट तुम्ही जे सांगितलं, आता ह्याच्यामध्ये आपण जे काय करायचं ते प्रयत्न केले. फलटण तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी चंद्रअण्णा तावरेंना मतदान केलं, त्यांच्या पॅनेलला मतदान केलं, त्यांचा मी खरंच मनापासून आभारी आहे. आणि भर इथले आपल्या आव्हानानंतर भरपूर शेतकऱ्यांनी मतदान केलेलं आहे, ह्याच्यात काही वाद नाही, कारण आपण शेतकऱ्यांसाठी इथं मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे फलटण तालुक्यामध्ये. दुसरा विषय राहिला तुम्ही मांडलेला मुद्दा की अजितदादांनी रामराजे निंबाळकर असतील, संजीवराजे निंबाळकर असतील, रणजितसिंह निंबाळकर असतील, आमदार सचिन पाटील असतील, त्यांचं कौतुक केलं. ते साहजिक आहे, स्वाभाविक आहे. त्यांनी त्यांचा प्रचार केलेला होता अजितदादांचा, त्यामुळे ते साहजिक आहे. अजितदादांना जिंकून आल्यानंतर विजयी सभेत त्यांचे आभार मानणे आणि त्यांचं कौतुक करणे हे स्वाभाविक आलं. परंतु विषय हा राहतो की चिमणीची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, चिमणी, जंगल आणि आग.
हम्म.
जंगलाची ज्यावेळी आग लागली त्यावेळी चिमणी चोचीनं ती आग विझवत होती. की मला ह्याचा अभिमान वाटतो की मी शेतकऱ्यांच्या बाजूने होतो,
तुम्ही चिमणीची भूमिका बजावायचं काम केलं.
असं मला हा मी शेतकऱ्यांच्या बाजूने होतो. शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा, माळेगाव कारखाना चंद्रअण्णांच्या नेतृत्वाखाली निवडून यावा, दर चांगला मिळेल शेतकऱ्यांना. आणि त्या कारखान्याने दर दिला की फलटण तालुक्यातील जे चार कारखाने आहेत हे कारखाने शेतकऱ्यांना, आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगला दर देतील, ही एवढी भावना होती. आणि ती चिमणीची जी भूमिका आहे ती आम्ही तिथं निभावली की बाबा आम्ही फुल ना फुलाची पाकळी, पण आपल्या पद्धतीनं आणि योग्य ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला होता, शेतकऱ्यांना पाठिंबा दिलेला होता. आता ह्यांचं अजितदादांनी ते त्यांचे कौतुक करणं हे स्वाभाविक आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही.
मला ह्याच प्रश्नाला एक पुढे प्रश्न विचारावा वाटतो. तुम्ही चिमणीची भूमिका घेतली, पण आग म्हणजे नेमकं काय लागलं होतं तिकडे?
दराचा विषय असेल, निवडणूक हे बघा, आग म्हणजे आगीसारखं ते ज्वलनशील म्हणून विषय घेऊन, ज्वलनशीलच हा विषय होता दराच्या बाबतीतला.
दराचा विषय. बर बर.
कारण ह्यांनी जवळपास आतापर्यंत चांगला दर दिलेला आहे आणि इथून पुढे देणार होते, जर पॅनल निवडून आला असता तर चांगला दर मिळणार होता. परंतु आता शेतकऱ्यांनी वाट पाहिली पाहिजे की आता माळेगाव कारखाना किती दर देतोय. माळेगाव कारखान्यांना सुद्धा आता अजितदादांच्या नेतृत्वाखाली चार हजार रुपये दर द्यावा अशी माफक अपेक्षा फलटण तालुक्याचे तालुक्यातील आणि माळेगाव असेल, इतर आसपासचे भाग असतील, यांच्या महाराष्ट्रातील एकूण शेतकऱ्यांच्या वतीनं अपेक्षा करायला काय अडचण नाही.
हा झाला दराचा विषय. तुम्ही त्याच्यामध्ये आग लागली होती जंगलामध्ये, तुम्ही ती आग विझवण्याचा प्रयत्न केला, चिमणी झालात तुम्ही, परंतु ही आग विझवण्यात कितपत यश आलं तुम्हाला?
हा हो, शेतकऱ्यांच्या पर्यंत जो विषय पोचवायचा होता, तालुक्यातल्या नागरिकांच्या पर्यंत जो विषय पोचवायचा होता, महाराष्ट्रापर्यंत जो विषय जायला पाहिजे होता की आपली गणना न्यायिक बाजूने झाली, हे महत्वाचं आहे. ते आग विजो, दर चांगला मिळो, नाहीतर तर पॅनल निवडून येवो न येवो, ही ला पुढची गोष्ट झाली. परंतु मी आपण ज्यावेळी लढतो, कुणाला तरी समर्थन करतो, त्यावेळी ते योग्य बाजूने आहे की अयोग्य बाजूने आहे, न्यायिक बाजूने आहे का, हे महत्वाचं आहे. आणि मी समाधानी आहे त्या बाबतीत की मी शेतकऱ्यांच्या बाजूने योग्य बाजूने होतो, शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल हे अपेक्षेने मी होतो.
कुठेतरी तुमची नोंद इतिहासामध्ये ठेवली जाईल की चिमणीनं ती आग विझवण्याचा प्रयत्न केला
आणि फलटण तालुक्यामध्ये ह्याच्या अगोदर कधी माळेगाव कारखान्याचा विषय गाजलेला नव्हता, परंतु तो प्रजा गटाच्या वतीनं आम्ही पुढे झालो आणि विषय गाजला तो फलटण तालुक्यामध्ये.
नव्हता का? एक तुमचं विशेष कौतुक करावं वाटतं की ह्या विषयामध्ये तुम्ही उडी घेतली आणि निश्चितपणे ही आगीचा जो स्वरूप बघितला तर ह्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप ह्या गोष्टी आहेतच. आज पंच्याऐंशी वर्षाचा संघर्ष योद्धा फक्त तिथे विरोधी गटात निवडून आला. एकवीस मध्ये एकच विरोधी पक्षातला आणि वीस जे आहेत ते आता निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार निवडून आलेले आहेत.
बरोबर.
मग मला सांगा, एकतर्फीच निवडणूक झाली, ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं मतदार सुद्धा चांगल्या पद्धतीने पाचशे हजार अशा फरकानं फक्त तिथे मतदान म्हणजे एक चुरस खूप चांगल्या पद्धतीची झाली असंही चित्र आहे तिकडे.
हो हो बर
परंतु प्रशासनाचा दुरुपयोग असो किंवा तिथे पैशाचं वाटप असो, म्हणजे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक रात्रीची उघडी होती, हा एक विषय झाला.
हो
दुसरीकडे तिथे निळकंठेश्वर पॅनलच्या एक मलिदा गँग म्हणून आहे, त्याच्यावरती सुद्धा आरोप झाले की सभासदांना धमकावणं किंवा वेगवेगळ्या पद्धतीने नोकर वर्ग आहे, नोकर वर्गाला तिथे वेठीस धरणं, हे सुद्धा आरोप झाले.
हम्म.
ह्या बाबतीत तुमचा काय अनुभव आहे?
मला एकच कळतं, आता जेवढे खेळ होतात ना, मला त्याच्यामध्ये सगळ्यात जे आहे ना नियम आवडतात ते कुस्तीचे. एखादा चुकीच्या पद्धतीने पैलवान महाराष्ट्र केसरी आपण आता बघितलं हे जे अगोदरचं झालेलं, मला तर ते पैलवानांची नाव नाहीच सांगता येणार, परंतु कुस्ती झाली होती आणि चुकीच्या पद्धतीने बाद केलं म्हणून त्याचा उद्रेक एवढ्या मोठ्या पद्धतीने होतो आणि सोशल मीडिया सगळं महाराष्ट्र पूर्णपणे त्याचं समर्थन करतो मग ते की बाबा ही तर चूक झालेली आहे आणि न्यायाच्या बाजूने उभा उभा राहतो. पण राजकारण माळेगाव कारखान्याची निवडणूक बघितली किंवा इतर कोणत्याही विधानसभेची निवडणूक, कुठल्याही निवडणूक असू द्या, ह्याच्यामध्ये काय कसली मूल्य आणि कसली तत्व राहिली आहेत शिल्लक? कुस्तीसारखी प्रतिष्ठा एवढी प्रतिष्ठेची हे राजकारणात का मानलं जात नाही? कुठले नियम लावले ते जिंकण्यासाठी? आणि जिंकायचं आहे तर कसं एकदम असं स्वाभिमानाने जिंकलं पाहिजे, तत्वाने जिंकलं पाहिजे. हे असली निवडणूक असलं जिंकणं ऍक्च्युअली ते हारण्याबरोबर आहे, पराजयाबरोबर आहे. तर म्हणजे ह्याला असं निर्मळ यश, निर्मळ विजय असं कधीही म्हणता येणार नाही.
जी सोन्याला झळाळी आहे ती त्यांच्या विजयाला नाही.
विजयाला नाही अजिबात. कारण ते जे प्रक प्रकरण उघडकीस आले, बँक अर्धा रात्रीचे उघ उघडी होती. खरं तर त्याच्यावर आता खरं चौकशी लागली पाहिजे, ती का उघडी होती,
कोण करणार चौकशी? मुळात सत्ताधारीच ते आहेत.
हा जे काय आहे ते समजा, पण ते चौकशी लागली पाहिजे. मग हेच तर गोष्टीत ना पवार साहेब बी म्हणले ना आत्तामध्ये की जे उच्च पदावर व्यक्ती असतात त्यांनी निवडणुका लढवू नयेत, कारण त्याच्या स्थानिक स्वरा कारखान्याच्या स्थानिक लेवलच्या, का तर त्यांच्यावर त्यांचा पगडा राहतो सत्तेचा.
काय बोले? नाही, ह्याच्यामध्ये पकडा होतो निश्चितपणे. एक दुसरं एक उदाहरण मला तुम्हाला विचारावं वाटतं. काल आता उद्यापासून एक पावसाळी अधिवेशन चालू होत आहे.
हो.
पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर चहा पानावरती बहिष्कार टाकण्याकरता विरोधक शिल्लक नाहीत, हे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं स्टेटमेंट आहे.
हम्म हम्म
मला एक तुम्हाला स्पष्ट विचारायचं आहे की आपण गेली पंधरा ते वीस वर्ष समाजकारणात आहे, लोकांचे प्रश्न सोडवत आहे, परंतु सत्तेमध्ये तुम्ही कधी गेला नाही किंवा एखादं संविधानिक पद तुमच्याकडे आलेलं नाही.
हम्म हम्म हम्म
काय वाटतं, लोकशाहीमध्ये विरोधक हे नावाला सुद्धा उरले नाहीत, हे कशामुळे झालं असावं?
हम्म नाही, हे बघा, एक माणूस जरी असला ना तो महाराष्ट्रातले आता उद्धव साहेब ठाकरे असतील समजा, काँग्रेसचे लोक असतील, शरद पवार साहेब आहेत, ही लोक म्हणजे नुसतं विरोधक पाच पन्नास आमदार निवडून आलेत म्हणून ते विरोधक नाहीयेत असा विषय नाही. त्यांना निवडून कुणी दिलंय? महाराष्ट्रानेच दिले.
नाही नाही माझा प्रश्न माझा प्रश्न असा आहे की सक्षम लोकशाहीमध्ये सक्षम विरोधक, विरोधी पक्ष, विरोधी भूमिका मांडणारे लोक किंवा चहा पानावरती बहिष्कार टाकण्यासाठी विरोधी नेता हा सुद्धा नाही आता
मग विरोध कुणाचा आहे? हो हो हो. हे बघा, आता ते विरोधी पक्षनेता ठरवायचा का नाही हे सत्ताधाऱ्यांच्या मर्जीवरचा खेळ आहे.
मर्जेवरचा.
त्यांचं मनाचा मोठेपणा समजा किंवा एक राजकीय खेळी समजा त्यांची जे काय असेल ती, त्या दृष्टीतनं तो अजूनपर्यंत झालेला नाहीये असं माझं स्पष्ट मत आहे विरोधी पक्षनेता.
लोकशाहीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं झालंय की चहा
आणि तो महाराष्ट्राच्या विकासासाठी गरजेचा आहे, हे जर गरजेचं आहे मग
नाही नाही विरोधी पक्ष गरजेचा आहे, परंतु ते दुर्दैवाने आता नाही आहे. आणि सत्ताधारी लोक इतकी मदमस्त झालेत की स्पष्टपणे बोलून दाखव की चहा पानावरती बहिष्कार टाकण्याकरता विरोधी पक्षच नाही, विरोधी नेतेच नाहीत.
हो
बरोबर ना? म्हणजे इतकं विसंगत चित्र आपल्याला लोकशाहीमध्ये दिसतंय.
नाही, असं खरं तर ऍक्च्युली स्टेटमेंट कोणाकडून आलं नाही पाहिजे, कारण सत्ता खेळ कधी पलटी होतात, एकसारखी वेळ राहत नाही कधी. आणि महत्वाचं म्हणजे तिथे विरोधी पक्षनेता कुणाचंही सरकार येऊ दे, आज महायुती जरी ह्या बाजूला असते, महाविकास आघाडी जरी ह्या बाजूला असते तरी तिथं विरोधी पक्षनेता नेमणं गरजेचं आहे. महायुती जरी असली तरी त्यांनी तिथं विरोधी पक्षनेता नेमणं गरजेचं आहे, परवानगी देणं गरजेचं आहे त्या गोष्टीला, आणि केला पाहिजे. का तर महाराष्ट्राच्या विकासासाठी. तर त्या सत्ताला आणि विरोधाला मजा येते, नाही तर त्याचा उपयोग नाही काय. आणि ही महाराष्ट्रातील जनता सगळी बघत आहे.
तुम्हाला तुम्हाला ह्याला जोडून एक प्रश्न आहे माझा ह्या गेल्या दोन तीन दिवसामध्ये अनेक अशा घडामोडी घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः विदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे यांचं आंदोलन म्हणजे मनोज जरांगे यांची बैठक. दुसरी गोष्ट एक अशी आहे की अधोरेखित संभाजीनगरमध्ये संग्राम जगतापांचा तिथे हिंदुत्ववादी मेळावा, जे पुरोगामी विचारसरणीच्या राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटातले.
हम्म.
तिसरा विषय जर आपण घेतला तर इथे एक उमा किरण नावाची कोचिंग क्लासेस आहे बीडमध्ये.
हम्म.
तिथं तिथले जे शिक्षक प्राध्यापक आहेत किंवा कोचिंग चालक आहे तिथं एक लैंगिक शोषण आणि अजूनही कोपर्डीची बगणी म्हणजे जामखेडचा विषय आहे तिथे न्याय मिळालेला नाही.
हम्म.
संतोष मयत संतोष देशमुख बरोबर त्या प्रकरणाला अजूनही कुठेही न्याय मिळालेला नाही.
हम्म. हम्म.
मग आज जर परिस्थिती बघितली तर सर्वसामान्य जनता ही पैसे घेऊन मतदान करते हे सत्य लपलेलं नाही. आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये सुद्धा आपण हे बघितलं, पंधरा पंधरा हजार, सतरा सतरा हजार, वीस वीस हजार असे मताला दिले गेलेले आहेत. मग इथं नैतिक मूल्यांचा पूर्णपणे ऱ्हास झालेला दिसतो. मग विरोधी पक्ष किंवा विरोधी नेता कुठून आणायचा? आणि एकतर्फी सगळं जर होत असेल बरोबर ना, तर एकाधिकारशाही ह्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रस्थापित झाली का? आणि हे चित्र जे आहे ते गंभीर आहे माझ्या मते.
खरं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुम्ही शिक्षण क्षेत्राचे आत्ता मागेच आपण एक छोटी मुलाखत केली होती शिक्षण क्षेत्रा क्षेत्राविषयी, आणि हे जे आता तुम्ही सांगितलं लैंगिक शोषणाचा विषय कोचिंग क्लासचा, शिकवणारे शिक्षक लोक जर अशा प्रकारचे घटना घडवू लागले तर खूप अवघड गोष्ट आहे.
म्हणजे ही मानसिक विकृती, मानसिक मानसिक विकृती काय आहे एवढी मोठी?
आणि हे सगळीकडे घडतंय, सगळ्या ठिकाणी घडत आहे. काही ठिकाणी गोष्टी बाहेर निघत नाहीत, पण सगळ्या ठिकाणी ह्या गोष्टी घडत आहेत. ही विकृत गोष्टी एकदम अशा आणि अशा विकृत लोकांना आहे ना फटके दिले पाहिजेत चांगले. आता इथं आपण फार फार फलटण तालुक्याविषयी बाबा बोलू शकतो, करू शकतो काही, पण फलटण तालुक्यामध्ये अशी काही घटना घडता कामा नये एवढी जबाबदारी किंवा आपण त्यासाठी करू शकतो का, तर आपण इथं आपल्याला एक मर्यादित आहे आपण तालुक्यासाठी समजा.
नाही. एक प्रजागट प्रमुख म्हणून प्रजागट प्रमुख म्हणून तुम्ही ही जबाबदारी घेऊ शकता.
पण फलटण तालुक्यातील सगळ्यांनी जबाबदारीनं शिक्षक हे पद मानाचं आहे, प्रतिष्ठेचं आहे आणि आदर्श आहे, त्याचा मान सन्मान कुठं कमी झाला नाही पाहिजे हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आपण काय वागतो, कसं बोलतो, विद्यार्थी त्याचं आचरण करत असतात. आपण कसं विद्यार्थ्यांना घडवू शकतो, चांगलं घडवू शकतो ह्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. आणि मुलांना मुलींना शाळेतल्या चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे आणि कंट्रोल असला पाहिजे ह्यांच्यावर सुद्धा. शाळा म्हणजे पोरं शिकाय शिकण्यासाठी पाठवली म्हणजे ते काय फक्त शिक्षक लोकांचे कामाचे तास भरण्यासाठी पाठवलेलं नाही. तिथं पोरांना चांगलं वळण लागावं, पोरांनी चांगली शाळा शिकावं, कुठंतरी चांगल्या पदावरती अधिकारी म्हणून पोरांनी नियुक्त व्हावं ह्यासाठी तिथं पाठवले जातात. चांगला आदर्श त्यांनी समाजात घडवावा ह्यासाठी. जर शिक्षकांच्या पुढे जर असं घडत असेल विकृत घटना, असली विकृत घटना घडत असेल तर पोरं काय आदर्श घेणार? आणि सगळे शिक्षक काय असे घाणेरडे नाहीत, हे महत्वाचं.
बरोबर, हेही महत्वाचं आहे.
सगळ्यांना आपण असं त्यात पकडू शकत नाही. क्वचित ज्या एका दुसऱ्या घटना घडतायत इतर शिक्षकांनी त्याला चाप लावला पाहिजे लगेच, त्याला जागेवर फटके द्या, हाकलून द्या, चला घरामध्ये त्याची त्या घरातून समोरून त्याची मिरवणूक काढली पाहिजे. नालायकासारखे असले धंदे करणाऱ्यांना खरंच फलटण तालुक्यातील नागरिकांनी, शिक्षकांनी, सगळ्यांनी निदर्शनास आलं, पालकांनी वगैरे विद्यार्थ्यांनी सुद्धा शंभर टक्के सांगावं. आम्ही तर आवाहन केलेलं आहे, शिक्षण क्षेत्रात ज्यांना कोणाला अडचण येईल त्यांनी प्रजा गटाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा.
निश्चितपणे आपण नेहमीच मानसिक स्वच्छता, शारीरिक स्वच्छता आपण ह्याविषयी बोलत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचा आपण डीपी चोरी हा विषय अनेक वर्ष लावून धरलेला आहे. म्हणजे इथं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर सामाजिक स्वच्छता, ज्याचा आपण नेहमी हाताळणी करतो. आता आपण बघतोय की पालखी, माऊलीची पालखी फलटणमधून बरडला मुक्कामी काल होती, आज सोलापूर जिल्ह्यामध्ये तिथं स्वागत केलेलं आहे. आता ही पालखी गेल्यानंतर एक आरोग्याचा विषय येतो, स्वच्छतेचा. फलटणमध्ये आपण दरवर्षी स्वच्छतेचा विषय बघत असतो. ह्याही वर्षी नगरपालिका प्रशासन असो, प्रांत प्रशासन असो किंवा जिल्हाधिकारी प्रशासन असो, यांनी त्यांची पूर्ण ताकद लावून आरोग्याचा प्रश्न असो, स्वच्छतेचा प्रश्न हँडल केलेला दिसतो. ह्याबाबत तुम्ही काय सांगाल की आता परिस्थिती फलटणमध्ये नेमकी स्वच्छतेची किंवा आरोग्याची काय आहे? तुमच्या निदर्शनास कुठल्या कुठल्या गोष्टी आल्या का
ही तर राम भरोसे सगळा कार्यक्रम.
फलटणमध्ये?
फलटण तालुक्यात स्वच्छतेचा असेल, इतर कोणताही विषय असेल, ह्याला कुठेही नियंत्रण नाही. सगळ्याच गोष्टी ह्याच्यावर सगळं राम भरोसे कारभार चालू आहे. आणि स्वच्छतेचं तुम्हाला तुम्ही विचाराल ना तर एक पालखी येण्याच्या अगोदर आदल्या दिवशी एक दिवस दोन दिवस असेल माझ्या मते, एक घटना माझ्या डोळ्यासमोर घडली. एकतर आपल्या फलटण शहरामध्ये मुताऱ्या फार कमी राहिलेल्या आहेत आणि ज्या राहिल्या त्याच्याकडे स्वच्छता अजिबात नाही. आम्ही मागे हा मागे मागच्या वर्षी चांगला मुद्दा उचलून धरला होता, महिनाभर कुठेतरी व्यवस्थित स्वच्छता केली, परत आहे असं चालू. आता दोन दिवसापूर्वी घडलेली घटना, फलटण तालुक्यातील पूर्व भागातून, ग्रामीण भागातून एक शेतकरी, वयस्कर शेतकरी, पांढरी फकट स्वच्छ कपडे घातलेले शेतकरी आले होते. मुतारीसाठी त्यांनी डेक्कन चौकातील मुतारीचा वापर केला. मला एका ठिकाणी ते भेटले, त्यावेळी मला म्हटले काय घाण, एक नंबरची घाण मुतारी हो.
म्हटलं कुठली? म्हटले डेक्कन चौकातली. म्हटलं अहो ती तर सगळ्यात बेस्ट आहे फलटण शहरातली. आणि खरंच ती फलटण शहरातली बेस्ट आहे सगळ्यात, आणि ती सगळ्यात घाण आहे. ही ग्रामीण भागातनं आलेल्या एका ग्रामस्थाचा हा रिपोर्ट होता आणि साक्षीदार आहे त्याला, ह्याला साक्षीदार सुद्धा आहेत, लगेच उभे करतो मी सांगायला. खरी खरी घडलेली घटना ही. नगर परिषदेचे मुख्याधिकारी आता चांगल्या पद्धतीनं कामाला लागले, त्यांची एक प्रशंसा करायला पाहिजे. ते ते कामाला लागले, मधल्या झालेल्या टीकेनंतर त्यांनी चांगला अंग झडकून झडकून ते झटकून ते कामाला लागलेले आहेत, मरगळ झटकून कामाला लागलेले आहेत.
चांगलं
त्यांनी अजिबात कोणत्याही कोणाचाही दबाव वगैरे न ठेवता निर्मळपणे एकदम पारदर्शकपणे लोकांच्यासाठी कामं केली पाहिजे. आणि स्वच्छतेचा जो मुद्दा समोर आलेला आहे हा विषय घेतला हाती घेतला पाहिजे, स्वच्छता चांगली झाली पाहिजे, याचं त्यांनी त्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे. महिला भगिनींसाठी तर मुताऱ्याच नाही आहेत, दुर्दैव आहे.
फलटणमध्ये दुर्दैव आहे.
म्हणजे आपण एकीकडं सगळ्यात थोर मोठ्या महापुरुषांचे आपण सगळे नगरपालिका प्रशासन हे कर साजरे करत असते, उत्सव साजरे करत असते आणि वाढली.
उत्सव साजरे करतो आपण, पुतळे पुतळ्यांची संख्या वाढली आता.
संभाजी महाराजांचा आजोळ आहे शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचे सासरवाडी छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे. आणि इथं महिला भगिनींना कुठेही तुम्हाला शौचालय मुतारी दिसणार नाही. ग्रामीण भागातून जर कोणी महिला आल्या संध्याकाळपर्यंत घरी जातील त्यावेळेसच त्यांना नाहीतर इथं मुतारीचा खूप अवघड गोष्ट आहे फलटण शहरामध्ये, त्यांना इथं दिलासा मिळू शकत नाही. या फलटण शहरात एवढी वाईट अवस्था आहे. एवढ्या दिवस लोकशाही इथं राबते, एवढ्या दिवस नाना प्रकारची राजकीय पदे इथं फलटण शहरात आलेली आहेत, फलटण तालुक्यात आलेली आहेत, पण साध्या मुताऱ्या नाहीत आणि आहेत त्या स्वच्छ नाहीत. सगळे वाबाळे काढतायत लोक ग्रामीण भागातून आले, वारकरी आलेले, आणि स्वच्छता कुठेही काय मला तर काय दिसत नाही. मी आता बघितलं मागाशी आमच्या ऑफिसच्या बाहेर एक जण असा बा ते तोंडाला बांधून बसले होते. म्हणलं का हो लय पॅक झाला आज, कारण ह्याच्या आधी दिसत नव्हते, आता पॅक झाले होते. म्हणले अहो लय तिकडे ते पा पालखीमुळं त्या पालखी आल्यानंतर जे गेली त्याच्यानंतर स्वच्छता व्हायला पाहिजे त्या प्रकारे झालेलं नाही, खूप वास वगैरे येतोय.
एकंदरीत अजून सुद्धा पालखी सोलापूर सोला पालखी सोलापूर जिल्ह्यामध्ये पोहोचल्यानंतर सुद्धा अजूनही काही ठिकाणी स्वच्छतेचा प्रश्न आहेच, बऱ्याच ठिकाणी आहे.
म्हणजे हा प्रशासनाचा विषय आहे, त्यांनी ती स्वच्छता केली पाहिजे. काही ठिकाणी नाही, सगळीकडेच. आणि जे काय थूकपट्टी लावलेली होती सगळं ते डांबरीकरण वगैरे केल्याचं, खड्ड्या बुजवायचं, एवढे ठिगळं लावले होते की साला आमच्या आम्ही ज्यावेळी शाळेत होतो ना, आमच्या चड्ड्यांना सुद्धा एवढी ठिगळं नव्हती, तेवढी ठिगळं ह्या फलटण शहरातील रस्त्याला लागलेली दिसली. किती निधी खर्च केला, त्याला क्वालिटी कशा प्रकारचा दर्जा आहे त्या रस्त्याला, ठिगळं बघा ते, तरी नशीब पाऊस पडला नाही, नाहीतर ते ठिगळं उदसून आले असते सगळे.
तुमची बोलण्याची तुमची बोलण्याची तळमळ खूप छान आहे.
गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे त्याच्याकडे.
तुम्ही शाळेमध्ये निश्चितपणे सांगितले की आमच्या चिड्डीला ठिगळं एवढी नव्हती, तेवढी
होते ना, तुमच्या होती, आमच्या होती, सगळ्यांची होती. एवढी परिस्थिती कुणाच्या नव्हत्या चांगल्या.
गरिबीची लाज अजूनही आपल्याला नाही आहे त्याची
हो, लाज नाही, लाज कशासाठी, जे आहे ते आहे, आहे ते आहे.
आहे. परिस्थिती. मला एक सांगा, तुम्ही आता एवढे वर्ष सातत्यानं गरिबीतनं सातत्यानं मध्यमवर्गीय कुटुंबातलेच तुम्ही आहात आणि मला एक असा प्रश्न विचारावा वाटतो की प्रजागट प्रमुख स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सक्रिय होणार का?
शंभर टक्के हिथं निवडणुका लढवाव्याच लागतील. निवडणुका लढल्याशिवाय इथं कुणी न्याय देऊ शकत नाही आणि लोकांनी प्रकर्षाने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कोणत्याही दबावाला, आमिषाला बळी नाही पडलं पाहिजे, अजिबात बळी नाही पडलं पाहिजे. आता जर शेतकऱ्यांनी जर तुम्ही म्हटला तिकडे पैशाचा वापर झाला, हे झालं, ते झालं, आता जर मतदारांनी तिथं व्यवस्थित मतदान जर केलं असतं, आता बघा म्हणजे ही एक गोष्ट महत्वाची की दर चांगला मिळाला असता, चार हजार रुपये खिसा फाटेपर्यंत पैसे मिळाले असते.
मला तोच प्रश्न तुम्हाला परत एकदा विचारायचा आहे. नाही नाही मला तोच प्रश्न विचारायचा आहे.
आता ह्यांनी सुद्धा चार हजार जर दिले तर खरोखर ह्यांचं मनापासून कौतुक कौतुक आहे. आणि दिला तर खूप अगदी त्यांचं मनापासून आणि समक्ष भेटून म्हटलं तरी त्यांचं मी कौतुक करेन.
नाही, निश्चितपणे तुम्ही कौतुक कराल दादांना, दादांचं तुम्ही समर्थन करता, अजित पवारांना तुम्ही तुमची
हो, नाही आपण त्यांना वाईट म्हणत नाही. ते जर इथं फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात जर उभे राहिले तिथं फलटण तालुक्याला तिसरा पर्याय पाहिजेच ना,
निश्चितपणे तुम्ही जिथं व्यक्तिद्वेषाचं राज व्यक्तिदोषाचं राजकारण नाही आहे तुमचं, प्रजागट प्रमुख म्हणून तुमची भूमिका ही निश्चितपणे लोकशाही व्यवस्थेमध्ये पारदर्शक आहे निश्चितपणे.
कारण इथल्या इथल्या नाही अजिबात नाही. हो, शंभर टक्के.
मला सांगा, आज फलटण तालुक्यामध्ये दोन निंबाळकरांचं राजकारण आपण बघतो. आज गेली पंधरा वर्ष एका निंबाळकरांचे आमदार होते, आता दुसऱ्या निंबाळकरांचे आमदार आहेत, बरोबर? मग तिथं तिसरा पर्याय आपण अजितदादांचा सांगताय. मग आज प्रजागट प्रमुख म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर तुम्हाला तिथे प्रवेश हवा असेल तर तुमच्याकडे आर्थिक सुबद्धता नाही आणि राजकारणाचे निकष आज बदललेले आहेत, हे आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकांना अनुभवलेले आहे. मताचा रेट आज सर्वसामान्य नागरिक किंवा सर्वसामान्य सभासद सुद्धा पैसे घेतल्याशिवाय तिकडे मतदान करताना दिसला नाही किंवा त्यांचं मताधिक्य वाढलं तिकडे पैशाच्या वापरामुळे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचं अस्तित्व, प्रजागटाचं अस्तित्व कसं टिकवणार?
मूळ म्हणजे शक्यतो नाईन्टी नाईन पर्सेंट कुठल्या राजकीय पक्षात कधी आता प्रवेश करायचा नाही हे ठरवलेलं आहे.
नाही, म्हणजे स्वतंत्रच लढणार तुम्ही.
हा, आमच्या सहकार्याने आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की पक्षात कुठल्या प्रवेश नाही करायचा. युती आघाडी कोणाबरी करू, चांगले जे असतील लोक त्यांच्याबरोबर करू. आमचा आत घुसायचा शंभर टक्के मानस नाही की कुठंतरी आतमध्ये सिस्टीममध्ये गेलं पाहिजे आणि तिथं राहून आणखीन थोडीशी कामाला ताकद मिळते. पद पद आल्यानंतर एक तुम्हाला दर्जा येतो, त्या दर्जाचं मग सगळं ताकद येते, सगळं होतं. त्या ह्या गोष्टी होतात. आणि जर तिसरा पर्याय म्हणून जर अजितदादा इथं जर उभे राहिले तर शंभर टक्के आम्ही पाठिंबा देऊ त्यांना.
तुमचा मुद्दा अतिशय रास्त आहे की आपल्याला जर व्यवस्थेबाहेर राहून काम करण्यासाठी ताकद मिळत नसेल तर व्यवस्थेमध्ये प्रवेश करून आपल्याला ती ताकद.
नाही, निवडणुका लढवल्याच पाहिजेत आणि सामान्य नागरिक असतील, कोणी असतील, यांनी सुद्धा हिरिरीने ह्यात भाग घेतला पाहिजे. निवडून नाही आलो, जसं तुम्ही म्हणताय तिकडे आता जसं माळेगावमध्ये पैशाचा महापूर आला, सत्तेचा दबाव आला, प्रशासन सगळं दबावाखाली होतं, काही झालं तरी आपण चुकीच्या बाजूला उभं राहायचं नाही हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. भले हारू, हार पत्करावी लागली, पराजय पत्करावा लागला, अडचण नाही, परंतु चुकीच्या बाजूला उभं राहायचं नाही. कारण चुकीच्या बाजूला कधीच समर्थन करायचं नाही हे शंभर टक्के हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे.
महाभारतामध्ये महाभारतामध्ये श्रीकृष्ण सुद्धा पांडवांच्या बाजूने उभे राहिले.
हो,
तसंच धर्माचा विजय असला पाहिजे, नैतिक मूल्यांचा ऱ्हास होऊ नये. लोकशाहीमध्ये संविधान टिकवायचं असेल तर निश्चितपणे शास्त्रवृत्ती जी कृष्णानं दाखवली, जी अर्जुनानं दाखवली आणि नैतिकतेचा विजय हा कृष्णामुळे होतो हे आपल्याला माहिती आहे. आणि महाभारत म्हणजेच प्रत्येक जीवनामध्ये, प्रत्येक मिनिटामध्ये आपल्याला त्याचं पालन करावं लागतं. निश्चितपणे आपण जर त्याच्याकडे युद्ध म्हणून नाही पाहिलं, पण लोकशाहीमध्ये आपल्या व्यक्तिमत्वामध्ये नैतिक मूल्य जर नसतील तर आपण तिथे स्वतःच्याच नजरेमध्ये आपण पडत असतो.
पडत असतो.
निश्चितपणे आपण स्वतःशी प्रामाणिक जर नसेल तर आपण स्वतःच्याच नजरेत खाली जातो आणि आपण स्वतःला स्वतःमध्ये अपराधीपणा भावना निश्चितपणे निर्माण होते आणि ह्याच्यामुळेच ती विकृती निर्माण होते जी बीडमध्ये जे शिक्षक लाखो रुपये कमवतात त्यांच्या अनेक पुढाऱ्यांशी म्हणजे फोटो बघितले, अगदी तुमचे अमोल कोल्हे असो, शरद पवार असो, अशा अनेक दिग्गज लोकांशी त्याचे फोटो सोबत आहेत. आणि ती व्यक्ती विजय पवार असो किंवा तो खटावकर असो, ह्या लोकांनी अशी घाणेरडी पद्धतीची विकृतीचं प्रदर्शन केलं आणि हे मला वाटतं नैतिक मूल्यांचा ऱ्हास झाल्यामुळेच होतं. आपण आज प्रजा आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलवरती हे वैचारिक मंथन आहे, हा आपला संवाद आहे, निश्चितपणे हा समाजासाठी मार्गदर्शन ठरेल ही अपेक्षा ठेवतो आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलसाठी देता याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
शंभर टक्के. धन्यवाद.
धन्यवाद.